देवशयनी आषाढी एकादशी निमित्त आमदार सरोज बाबूलाल अहिरे यांच्या अथक प्रयत्नातून विठ्ठल मंदिर विहित गाव येथे सभामंडप व संरक्षण भिंत बांधणे कामे मंजूर, रक्कम रुपये सत्तर लाख भूमिपूजन सोहळा बुधवार सतरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाला. या श्री विठ्ठल मंदिर विहित गाव प्रति पंढरपूर मानले जाते. या कार्यक्रमासाठी परिसरातील ग्रामस्थ व मतदार संघातील नागरिक, त्याचप्रमाणे ग्रामस्थ विहित गाव नाशिक रोड येथील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व पक्ष पदाधिकारी तसेच राजकीय व शासकीय या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी संजय अशोक हांडोरे, विक्रम कोठुळे, शांताराम कोठुळे, शिवाजीराव हांडोरे, शिवाजी कोठुळे, डॉक्टर बाळासाहेब कोठुळे, रवींद्र हंडोरे, शिवाजीराव खोरजुले, अनिल हंडोरे, आत्माराम हगवणे, उद्धव हंडोरे, बाळू कोठुळे, भानुदास हंडोरे, दिलीप कोठुळे, दत्तात्रय कोठुळे, रामदास हंडोरे, निवृत्ती महाराज आरिंगळे, मनोहर कोरडे, मंगेश लगडे, एकनाथ कोठुळे, मधुकर हगवणे, धनाजी कोठुळे, विक्रम कोठुळे, किरण कोठुळे, भारतभाऊ हंडोरे, अनिल हंडोरे, कारभारी कोठुळे, दिलीप कोठुळे, गणेश मते, प्रणाली कोठुळे, गुरुजी कुलकर्णी, दिनेश हंडोरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र पंढरपूर येथे मोठा वारकरी संप्रदाय आज लाखो हजारो किलोमीटरचा पायी प्रवास करून आज पांडुरंगाची एक दर्शनाची ओढ घेऊन जात आहे. आजच्या आषाढीच्या एकादशीच्या निमित्तानं तमाम देवळाली मतदारसंघाच्या महाराष्ट्रातल्या जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आज ह्या मुहूर्ताचं एक औचित्य साधून आमच्या देवळाली मतदारसंघातील विहितगाव येथे एक अनेक वर्षांपासून ग्रामस्थांची मागणी आणि इच्छा होती की आपल्या इथे ह्या विठ्ठल मंदिराचं भव्यदिव्य असं मंदिर हे आहे, प्रति पंढरपूर म्हणून हे पूजलं जातं आणि अतिशय मनोभावे पूजावीशी अशी एक सुंदर अशी मूर्ती पांडुरंगाची आहे. त्या मंदिराला एक सभामंडपाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती, परंतु हे मी माझं भाग्य समजते की ह्या पांडुरंगाच्या चरणी आणि या जनतेच्या चरणी ही छोटीशी सेवा, एक सत्तर लाखाचं सभामंडप आपण इथे जनतेच्या सेवेसाठी भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे मनस्वी आभार व्यक्त करते की विहितगावबरोबरच संपूर्ण तालुक्यामध्ये एक रस्ता असतील किंवा इतर सर्व मागण्या मी जे जे काही मांडलं आहे त्यांनी मला माझ्या पदरात हे भरभरून निधी टाकलेला आहे आणि त्यामुळे मी या मतदारसंघाचा विकास करू शकलेले आहे. या कामासाठी माझ्याकडे विक्रमभाऊ कोठोळे असतील, आमचे डॉक्टर साहेब असतील, त्याच्यानंतर सर्वच शिवाजीभाऊ आहे, संजूभाऊ आहे. या सभामंडपात ते आमचे बाळासाहेब जाधव आमच्याशी भांडलेत, म्हणजे हे हक्काचं भांडण आहे, हे कुटुंब आहे माझं, परंतु या कुटुंबासाठी ज्या ज्या एक कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य असतं आणि ज्या ज्या मागण्या या कुटुंबातून येत असतात त्या कुटुंब प्रमुखाला पूर्ण कराव्या लागतात आणि त्या माध्यमातून मी करते आहे. या कामासाठी विशेष असं लक्ष आमच्या निवृत्तीदादा अरिंगे यांनी घातलं आणि म्हणजे दादांकडे गेलं की का वारंवार या कामाचे पाठपुरावा हे सर्वच जण करत होते. म्हणजे आज इतके म्हणजे मोठ्या संख्येने सर्व विहितगावचे आणि पंचक्रोशीतील लोक आहेत, या सर्वांच्या मागणीला आज यश आलेलं आहे आणि मी माझं भाग्य समजते की या मागणीला माझ्या हातून एक यश प्राप्त झालेलं आहे. जनतेच्या चरणी ही सेवा अर्पण करते आणि आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाच्या चरणी माझ्या देवळाली मतदारसंघाच्या सर्व जनतेसाठी सुख समृद्धी, आरोग्य आणि भरभराट मागते. धन्यवाद.
आमदार सरोजताई आहिरे यांनी या ठिकाणी विठ्ठल मंदिरासाठी जो काही सभामंडप आणि संरक्षक भिंत बांधायची आहे त्यासाठी सत्तर लाखाचा निधी शासनाकडून मंजूर करून घेतला. खरं तर पहिल्यांदाच माझ्या आयुष्यामध्ये मी जेव्हापासून या ठिकाणी आमदार बघतो, खऱ्या अर्थानं चांगलं असं काम करणाऱ्या सरोजताई या अतिशय जे काही सामान्य नागरिकांचे प्रश्न असतील त्याच्यामध्ये प्रामुख्याने झोकून देतात. आत्ताच कोतुळ यांनी सांगितलं की बालाजी संस्थांचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी गेल्या बावीस पंचावन्न वर्षापासून प्रलंबित होता. चुकीची नोंद त्या ठिकाणी झालेली होती आणि ती नोंद कमी करण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु सरोजताई आमदार झाल्यानंतर त्यांनी निश्चितप्रमाणे पाठपुरावा केला. त्या ठिकाणी लक्षवेधी अनेक वेळा मांडल्या आणि हा प्रश्न जो आहे या भागातील शेतकऱ्यांचा, हे भागच नाही तर मतदारसंघातले जवळजवळ बारा गावांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे. आणि अशाच पद्धतीने जे काही मतदारसंघामध्ये पूर्वी कधी झालेले नव्हते इतक्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ हजार कोटीचे कामं त्यांनी या मागील काळामध्ये केलेले आहे. निश्चितपणाने इतक्या मोठ्या प्रमाणात काम करणाऱ्या त्या पहिल्या आमदार आणि महिला आमदार विशेषतः पुढील जनता ही आपल्या निश्चितपणाने पाठीशी राहील याची मी तुम्हाला खात्री देतो. आमचे वीरगावचे ग्रामस्थ तर निश्चितप्रमाणे आपल्या पाठीशी शंभर टक्के राहतील, परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये आपला जो नावलौकिक आहे निश्चितपणाने पुढे तुम्ही ज्याप्रमाणे पहिले आमदार जे पंचवीस वर्ष होते तर पुढच्या प- पंचवीस वर्ष या ठिकाणी तुम्ही आमदार राहाल अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि वीरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी जो सभामंडपासाठी आणि संरक्षक भिंतीसाठी आपण जो निधी दिला त्याबद्दल आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो.
पंढरपूर समजल्या जाणाऱ्या वीतगाव क्षेत्र येथे आज या विठ्ठल मंदिराच्या पाठीमागच्या ज्या जागेचं सत्तर लक्ष इतके रुपये मंजूर झालेले आदरणीय आपल्या देवळाली मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सरोजाताई आहिरे यांनी सत्तर लक्ष रुपये या ठिकाणी सभामंडपासाठी मंजूर केले. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व भाविकांच्या वतीने यांना खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच चांगलं काम आषाढीच्या एकादशीच्या निमित्तानं त्यांची आठवण म्हणून कायमच पांडुरंगाचरणी हे राहीलच, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. ताई, असं तुमचं मोठं काम चालू राहू द्या, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहू. आणि या ठिकाणी विहितगाव असेल, मनोली असेल, त्याचप्रमाणे इथे शे शेवगे असतील, शिगवे असेल, बेलतगावन असेल, या ठिकाणचं जे सातबाऱ्यावरती नाव आमचं असताना सुद्धा बालाजीचं देवस्थानचं नाव लागलेलं होतं. ताईंनी ते मोठं काम त्या ठिकाणी उभं केलं आणि त्यांच्या मागे सर्व ग्रामस्थ राहणार. आता त्या ग्रामस्थांच्या नावावरती तो सातबारा उतारा झालेला आहे. आम्हाला ते फार मोठं, फार दिवसाची खंत होती. ताईंनी आज ती त्या दृष्टिकोनातून आपलं आमदार झाल्यानंतर एकदम मोठं काम त्या ठिकाणी पार पाडलं आणि आज आषाढीच्या एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाची काहीतरी सेवा करावी म्हणून या ठिकाणी त्यांनी सभामंडप या ठिकाणी मंजूर केला. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व भाविकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी व्यापारी बँकेचे ज्येष्ठ संचालक माजी चेअरमन निवृत्ती भाऊ आरिंगळे या ठिकाणी आले, त्याचप्रमाणे मंगेश भाऊ आले. या ठिकाणी देवळाली गावचे सर्व कोरडे साहेब असतील, सर्वच मंडळ या ठिकाणी हजर झाले आणि त्यांचे मी ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि हे बालाजी देवस्थानचं हे करीत असताना संजूभाऊ हंडोरे यांनी चांगल्या प्रकारचे कागदपत्र त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. मी मनापासून या ठिकाणी त्यांचे धन्यवाद करतो. आणि डॉक्टर साहेब आणि ताई या ठिकाणी उद्घाटनाप्रसंगी महापूजा केली आणि निश्चितच चांगल्या प्रकारचा सभामंडप या ठिकाणी उभा राहील. धन्यवाद सर.